विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये म्हणजे आज 23पासून ते 27 तारखेपर्यंत चांगला शेतातून असं पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आपण आजचा व्हिडिओ झाल्यानंतर लगेच उद्याच्याला ह्या शेतातून पाणी वाहताना एक पुन्हा उद्या एक व्हिडिओ देणार आहेत, म्हणून हे देखील सांगू इच्छितो, कारण की आज कडक ऊन पडलेलं आहे. तर आज राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, संगमनेर, त्याच्यानंतर शिर्डी, कोपरगाव, पैठण, त्याच्यानंतर इकडं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर बीड, जालना, संभाजीनगर, त्याच्यानंतर लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, हिंगोली, परभणी, त्याच्यानंतर यवतमाळ, वाशिम, पुसद, अकोला, वर्धा, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव जामोद, सिल्लोड, कन्नड, त्याच्यानंतर चाळीसगाव, त्याच्यानंतर वैजापूर, फुलंब्री, सिंदखेड राजामध्ये जवळपास आजपासून 23पासून रात्रीच्याला म्हणजे हे जितक्या गावाचे नाव घेतले तितक्या भागात आज चांगला पाऊस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. आजच नाही तर आज म्हणजे 23 ऑगस्टपासून ते जवळपास 27 ऑगस्टपर्यंत चांगला पाऊस, शेतातून पाणी बाहेर निघणारा पाऊस येणार आहे. काही काही तळ्यामध्ये आवक देखील येणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 28, 29च्या 30 ऑगस्ट दरम्यान 3 दिवस थोडं हवामान कोरडं राहील, पण परत 31पासून पुन्हा 4-5 तारखेपर्यंत, 4-5 सप्टेंबरपर्यंत पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे. म्हणजे पोळ्याला यावर्षी पोळा पावसात जाणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल, पण कसं आहे, आधी अगोदरच मी मागच्या मेसेजमध्ये सांगितलं की ह्या म्हणजे हे पाऊस ना प्रत्येक गावाला दोनदा येऊन जाणार आहे, म्हणजे 27 तारखेपर्यंत दोन वेळेस येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.